मी सध्या mahabaleshwarमध्ये आहे. mahabaleshwar म्हणलं की थंड हवेचं ठिकाण प्रत्येक प्रत्येकाच्या बुद्धीमध्ये लगेच आठवतं. mahabaleshwar म्हणलं की प्रतापगड, mahabaleshwar म्हणलं की त्या थंड हवेचं ठिकाण आणि पर्यटन ठिकाण. त्याच्यामध्येच mahabaleshwar म्हणल्यानंतर प्रत्येकाला आठवतं की इथली महाब महाबळेश्वरची strawberry. आपण स्ट्रॉबेरीचा प्रवास, स्ट्रॉबेरीचं उत्पन्न जाणून घेणार आहोत. strawberry कशी लागवड केली जाते, स्ट्रॉबेरीची रोप कसं तयार केलं जातं. नेमकं माझ्या माहितीनुसार strawberry हा प्रकार हा भारतीय भारता भारतामधला नाही. थंड हवेचं ठिकाण असल्यामुळे ज्या टायमाला आपलं इंग्रजांचं राज्य होतं त्या टायमाला इंग्रज इथं राहत होते. इंग्रज येताना इंग्रज आले आणि त्यांच्यासोबत स्ट्रॉबेरीचं झाड घेऊन आले आणि strawberry ही आपल्या mahabaleshwarमध्ये प्रचलित झाली. महाराष्ट्रामध्ये mahabaleshwarमध्ये strawberry चांगल्या प्रकारे पिकली जाते आणि इथून पूर्ण महाराष्ट्रामध्ये सप्लाय होते. तर आपण जाणून घेणार आहोत की आता महाबळे स्ट्रॉबेरीचं उत्पन्न कसं असतं, स्ट्रॉबेरीचे रोप कसे तयार केले जाते आणि स्ट्रॉबेरीचं उत्पन्न किती निघतं आणि कसं केलं जाते प्रकार आहे. आपल्यासोबत एक शेतकरी आहे, ते शेतकरी आहेत, त्यांचे ते पहिल्यांदा नाव सांगतील आणि पूर्ण स्ट्रॉबेरीची पूर्ण हिस्ट्री सांगतील. म्हणजे strawberry कशा प्रकारे उगवतात आणि म्हणजे रोप तयार करण्यापासून प्रक्रिया ते मार्केटमध्ये विकण्यासाठी आणि मार्केटचा रेट. नमस्कार सर, पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
नमस्कार, पांडुरंग बिलारे, गाव आरुषी आमचं, mahabaleshwar तालुक्यामध्येच.
हां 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 मग
ते आता लावल्यानंतर एक पहिले प्लांट आम्ही विकत आणतो वाईतून.
प्लांट म्हणजे हे तो तुम्ही रोप तयार करत नाही त्याच्या?
नाही नाही, हे वाईला होतात रोपं, पाऊस इथं जास्त असल्यामुळे.
हां, वाईला म्हणजे नर्सरीमध्ये तयार होतं का ते?
हो, नाही ओपनमध्येच करतात.
हां,
मदर येतो तिथून कॅलिफोर्नियातून.
मदर येतो कॅलिफोर्नियातून.
हा येस, त्याच्यापासून ते प्लांट बनवतात.
हां, म्हणजे मदर म्हणजे त्याचा एक एक मोठी काडी येते.
हा येस, हा
हा, एक काडी येते, ते कॅलिफोर्नियामधून येते. आता मगा म्हणल्यानुसार मगा म्हणल्यानुसार माझ्या माहितीनुसार हे पीक आपलं भारतीय नाही. इंग्रज भारतामध्ये आले आणि त्यांच्यासोबत इंग्रज आले आणि ते हे strawberry नावाचा प्रकार घेऊन आले. ते कॅलिफोर्नियामधून त्याचं मदर येतं आणि त्याच्यानंतर हे पुढं पुढं त्याचे रोप तयार केलं जाते का?
आणि असंच लावतात.
हां
त्याच्यानंतर मग त्याचे असं ते तारा सोडतं, त्याच्यापासून त्याचे प्लांट बनवतात.
हां, म्हणजे हे रोप वर चढलं, वर तारावर चढतं का?
हा येस, तारा चढत नाही त्याच्यापासून.
हां हां
हे असे ना प्लांट असं रनर टाकतो, रनर एक रनरचा प्रकार दाखवेल तुम्हाला मी.
हां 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 हां
त्याच्यापासून मग ते पिशवी लावायची पॉलिथिन, असं साईडला पॉलिथिन लावली ना की त्याचं खाद्यही त्याला मदर पोहोचवते त्याची आई.
हां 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 म्हणजे खाली ह्याच्या बुडाला आहे ते हे आहे का?
नाही, याचे हे नाही आहे, तुम्हाला दाखवतो मी रनर.
हां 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 हां,
त्याच्यापासून ते प्लांट घेतात. मग ते प्लांट घेतल्यानंतर आम्ही तिथून विकत आणतोय. दहा रुपये ते पंधरा रुपयापर्यंत जातं एक प्लांट.
एक प्लॅन मिळते का?
हा येस,
आता पूर्ण एरिया किती गुंठ्याचा आहे?
हा सहा पाच एक गुंठ्याचा येईल.
पाचशे गुंठ्याचा आहे का?
म्हणजे पाच हजार दोनशे प्लांट बसले त्याच्यात,
म्हणजे हे एवढ्या एवढ्या गुंठ्यामध्ये एवढ्या प्लॉटमध्ये पाच पाच हजार दोनशे रोपं बसले.
ह्या याच्यातच फक्त ह्या प्लॉटमध्ये पाच हजार दोनशे प्लांट बसले. हा येस, पंधरा रुपयाने एक पडले आम्हाला प्लांट.
पंधरा रुपयाला एक पडतं का? मग किती महिन्याचं पीक आहे पूर्ण?
हे आता मार्चपर्यंत चालेल, मार्च एप्रिल
मार्च एप्रिल, मग तीन चार महिन्याचं, चार महिन्याचं पीक,
जास्त. आता लावले बघा, एक महिना झाला, जवळजवळ सहा सात स- पाच ते सहा महिने आहेत.
एक महिना झाला ना, सहा सात. हा, म्हणजे पण आता लाव लावल्याच्या नंतर मग लावल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर.
लावल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर चालू होणार प्लांट. हे व्हाईट फुल आहे त्याचं.
हां हां, म्हणजे ह्याच्यापासून strawberry येतं, इथं फुल लागलं त्याची strawberry तयार होतं.
हा येस, हा येस येस, यापासून strawberry तयार होते.
हां
ते पहिले थोडी हिरवी असते, जसं की ते आले बघा आता.
हां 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 हां,
त्यानंतर रेड होणार थोड्या दिवसांत. रेड झाली की मग आम्ही त्याची पिक करतो, तोडतो.
अरे मग तोडतं की डायरेक्ट तुम्ही म्हणजे त्याला पिकवण्यासाठी कुठे ठेवलं जातं का?
नाही नाही नाही, ही इथंच इथंच तयार होणार.
हां इथंच का? इथं तोडायचं, मार्केटमध्ये विकायचं.
हां, मार्केटला काही विकतात, काही बाहेर जातं, मुंबईला वाशी मार्केटला पण जातं.
हां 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 तुम्ही कुठे विकतो?
आमचं इथे जाते, काही खाली कोकणात जाते strawberry.
हां, मग तुम्ही ते स्टॉल वगैरे लावता कुठं मार्केट?
हा, स्टॉल असतो आपल्या इथे गाडी लावली ना तिथे स्टॉल असतो आमचा.
हां हां
बरं बरं. आमची खाली पण जाते कोकणात भरपूर.
खाली पण जाते का?
आणि एक सोसायटी इथं मॅप्रो म्हणून, ती माहितीच असेल तुम्हाला, ते घेतात आमची स्ट्रॉबेरी.
हां हां मॅप्रो मॅप्रो माहिती आहे. ते घेतात का?
हां हा, येस येस, जाम जेली वगैरे बनवण्यासाठी ते सगळ्यांचं कलेक्शन करतात शेतकऱ्यांचं.
मग तिथे चॉकलेट वगैरे मॅप्रो गार्डन वगैरे मग बघितलं येतात मी. हां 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 मग जेवढं महा शेतकऱ्यांचं.
हा येस, दोन तीन फॅक्टरी आहेत. मालाचं एक आहे, मॅप्रो एक आहे आणि तुमची मनामा आहे,
हां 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 म्हणजे पा mahabaleshwar एरियामध्ये जेवढे जेवढे प्ल जेवढे शेतकरी जेवढे शेतकरी आहेत तेवढे जे strawberry उगवतात ते सगळे कलेक्टिव्हली त्यांचं उत्पन्न घेतात का?
मधुसागर एक आहे. हा येस, ते नाही नाही, त्यांची strawberry आहे ना, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च, एप्रिल आणि मे तीन महिने घेतात.
हां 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 हां
म्हणजे मार्केट डाऊन झालं नाही अजून स्ट्रॉबेरीचं, मग नंतर लास्टला ते घेतात.
बरं, रोग वगैरे कुठले कुठे? आता आमच्याकडे आमच्याकडे कापूस जास्त लावतात, ज्वारी लावतात, करपा आणि बुरशी, पण तेच नॉर्मल तेच रोग आहेत.
याला करपा, बुरशी वगैरे असतेच की. हां, तेच तेच, बाकी काय नाही.
मग ह्याचं वगैरे म्हणजे ह्याचा आता रोग पण तुम्ही औषध वगैरे फवारून त्याला हे करत असाल.
होय, औषधं फवारणी वगैरे त्याला ऑर्गेनिक पण ठेवतात लोक काय काय काही.
हां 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 मग तसं विकण्यामध्ये काय प्रकार आहेत का, ऑर्गॅनिकमध्ये, नॉन ऑर्गॅनिक?
नाही नाही, तसं काय नाही. आता सगळे हल्ली कसं झाले की क्लायमेटने साथ देत नाही.
हां बरोबर. हां
ऑर्गेनिक नुसतंच ठेवलं तर चालत नाही, कारण आता समजा बुरशी आली तर ते कवर होतं.
हां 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 हां
आता हे दोन दिवसापूर्वी इथं पाऊस फुल पडला आहे, मग खाली बेड एकदम ओले आहे, तर ती बुरशी खालून त्याला पेस्टिसाईड सोडावं लागतं ड्रीपने, तेव्हा ते कंट्रोल होतं.
हम्म. हां हां बरं बरं हां हां
कारण बेडमध्ये खाली प्लास्टिक टाकल्यामुळे खाली आतमध्ये बुरशी तयार होते.
बरं बरं म्हणजे पहिल्यांदा बेड तयार करायचे, मल्चिंग टाकायचं.
नाही नाही नाही, पहिले बेड तयार करायचे, त्याला बेसल डोस वगैरे भरायचे, गांडूळ खत, शेणखत वगैरे.
हां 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 हम्म.
त्याच्यानंतर मग रोप लावायचं.
हां
पंधरा दिवसानंतर एक पेपर टाकलेला.
ते मल्चिंग म्हणतात ना ह्याला?
हा येस, मल्चिंग पेपर.
म्हणजे अगो बेड तयार करायचे, त्याच्यावर जेवढे काही औषध असेल ते औषध टाकायचे, खतं खतं जेवढे असेल तेवढे खतं टाकायचे आणि रोप लावायचे आणि त्याच्यानंतर मल्चिंग करायचे.
औषध नाही, खतं. हां, लेटर टाकायची, लेटर टाकले मध्ये, ड्रीप ड्रीप केले.
हां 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 ड्रि मध्ये हां ड्रीप केलेलं.
एका वेळेला चालू झालं की सग हा अख्खा प्लॉट एका वेळेला भिजणार असं.
हां, आमच्याकडे करतात बाबा जर. हां हम्म, हम्म.
आणि लावल्यानंतर पंचेचाळीस दिवसानंतर चालू होतं ते. आता आता बघा थोडं थोडं आता फुलं आहेत ना.
पंचेचाळीस दिवसानंतर का? हां, तर फुलं दिसतात ना फुलं.
हां येस, आता फुलं थोडे दिवस म्हणजे अजून थोड्या दिवसानंतर त्याचं फळ तयार होतं असं.
हां
हे दिसलं का?
हां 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 आता फुलं लागले, ते बारीक बारीक फळं दिसायला लागले.
हे बघा, हा येस, हे त्याचं फळ आहे स्ट्रॉबेरीचं.
हां
त्याच्यानंतर ते थोडं मोठं झालं ना की रेड होतं.
हां हां
रेड झालं की मग आम्ही पॉलिथिन लावली तर इथे प्लांट तयार होऊ शकतो.
हां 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 हम्म, हम्म, हम्म.
हे नंतर त्याच्या पायावरती उभं राहिल्यानंतर इथं कटिंग केलं तरी
मग कट केलं की दुसरीकडे लावता येते का तो?
हा दुसरीकडे तुम्ही थैली लावू शकता ती उचलून, पण त्याच्या पायावरती उभं राहिल्यानंतर म्हणजे उदाहरणार्थ त्याला एक पंधरा दिवस झाले तर त्याचे रूट्स खाली गेले थैलीमध्ये की तिथं ते प्लांट तयार होतं.
हां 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 हम्म. हम्म. हो हो हम्म, हम्म, हम्म.
आणि प्लांट तयार झाल्यानंतर हे ती तार आलेली ती कट करून टाकायची.
बरोबर. म्हणजे ह्याच्यापासून दुसरं रोप तयार करू शकता, तयार करायला रेडी होतो तो.
हा येस, रोप तयार होऊ शकतं याच्यापासून, मदरपासून.
बरं बरं प्रत्येक झाडाला हे मदर येतं का?
ही त्याची आई असते, त्याला खाद्य प्रत्येक झाडाला.
प्रत्येक झाडाचा मदर काढू शकतो का आपण?
हो येस, येते प्रत्येक झाडाला रनर येतो.
हां हां
त्याच्यापासून आपण समजा प्लांट घ्यायचे तर प्लांट पण घेऊ शकतो.
हां
आणि आपल्याला जर समजा त्याच्यापासून उत्पन्न घ्यायचं तर उत्पन्न मग हे रनर कट आम्ही रनर काढून टाकतो, कारण आम्हाला ॲक्च्युली रनर घेत बसल्यानंतर ते उत्पन्नाला मग मार बसतो.
मग तुम्ही काढता का तो रनर? तुम्ही काढून टाकतो. बरं बरं उत्पन्नाला मार बसतो का रनर घेतला?
हा, येस, ते कारण ते ते- ते हे टाकत राहतं ना, त्याचं खाद्य इकडून जातं ना, इकडं मग उत्पन्नाला मार बसतो.
हां, बरोबर. हां हां हां, बरं बरं.
त्याच्यामुळं आम्ही हा येस, आमचं उत्पन्नावर लक्ष असतं, कारण आम्ही इथं ते प्लांट पकडतच नाही आहे, कारण आम्हाला तेवढा वेळच नसतो.
मग तुम्ही त्याचं काय लक्ष, तुम्ही फक्त उत्पन्नावर लक्ष तुमचं. हां हां हां, बरोबर आहे.
आम्ही ॲक्च्युली त्या हिशोबानंच लावलेलं आहे ना.
हां.